कवठेमहांकाळमधील राड्या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे मोर्चाऐवजी निषेध सभा घेण्यात आली. खासदार विशाल पाटील, आमदार सुमनताई पाटील, युवा नेते रोहित पाटील यांच्यासहित तासगाव, कवठेमहांकाळ आणि सांगली मिरजेतील महाविकास आघाडीतील नेते उपस्थित होते. खासदार विशाल पाटील आणि राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित आर. आर. पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. लोकसभा निवडणूक निकालानंतर संजय काका वैफल्यग्रस्त झालेत. आमदार सुमनताई पाटील व रोहितदादा पाटील यांनी कवठेमहांकाळ नगरपंचायतसाठी आणलेला 60 कोटींचा मलिदा खायला माजी खासदार संजय काका कवठेमहांकाळला आले आहेत, अशी टीका करून विद्यमान खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, येणाऱ्या काळात ही गुंड प्रवृत्ती हद्दपार करायची आहे, अशी टीका खासदार विशाल पाटील यांनी केली. तसेच एक महिन्यानंतर रोहित पाटील लाल दिव्याच्या गाडीतून येणार आहेत, असं भाकीतही खासदार विशाल पाटील यांनी वर्तवलं. तर संजय काका, तुम्हाला काय करायचंय ते विधानसभा निवडणूक पूर्वी करा, त्यानंतर तुम्हाला मी काहीच करू देणार नाही, असा इशारा युवा नेते रोहित पाटील यांनी संजय काकांना दिलाय.
खरंच काहीतरी झालं होतं आणि जाब विचारायचाच होता, तर अयाजभाई मुल्लाच्या समोर एकटा संजय काका येऊन जाब विचारू शकला असता का? आणि असा जर सामना झाला असता तर खासदार चालत परत माजी खासदार गेला असता का? काय कारण होतं तुम्हाला इथे यायचं? नगरपंचायत निवडणूक आहे, कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणूक आहे. खासदार म्हणून मी पण इथं आलो नाही. झाली असती, कोणीतरी आज भरला असता, कोणतरी आलं असतं, कोणतरी पडलं असतं. हे काय राजकारणासाठी झालं नाही का, त्या पदासाठी झालं नाही. सुमनताई वहिनींनी आणि रोहित दादांनी 60 कोटी रुपये ह्या शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी जे मंजूर केलेले, त्या मंजूर 60 कोटीचा मलिदा खाण्यासाठी खासदार इथं आला. पण हे पैशाचं राजकारण आहे. खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले आहे. काय दुर्दैवी गोष्ट आहे, काल जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे, अजूनही चालू आहे. आणि ह्या राज्यात अट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं तक्रार येते.
आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या, अॅट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही. हे स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी असली घाणेरडी लोक पदावर जातात, ती लोक या अॅट्रॉसिटीचा गैरवापर करायला लागली. हा घाणेरडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आलो. हा घाणेरडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावं लागणार आहे. महिन्यानंतर आपले रोहित दादा त्या ठिकाणी लाल दिव्याच्या गाडीतनं येणार आहे.
आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो, सबुरीनं घेत होतो. पण माझी जुन्या जाणत्या लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो. आणि ती लक्षामध्ये राहिली का नाही हे पुढच्या 1-2 वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. मी माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो, या हल्ल्याचा निषेध तर आहेच आहे, पण पुढच्या पिढीच्या भल्याच्या दृष्टिकोनातून जी MIDC होते त्या MIDCच्या आडवं पडाल तर याद राखा, गाठ रोहित पाटलाशी आहे. तुम्ही किती खोट्या बातम्या पसरवायचा प्रयत्न करा, या मतदारसंघातल्या लोकांना खरं काय झालं हे माहिती आहे आणि त्यामुळे आज इथल्या मोठ्या संख्येने इथली लोक इथं उपस्थित राहिलेले आहेत. यांचा इतिहास आहे. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पोलिसांवरती सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न या लोकांनी केला. अनेक पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न यांनी केला. आज यांच्याकडून सर्वसामान्य माणसं सुटत नाहीत, यांच्याकडून पोलीस सुद्धा सुटत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही प्रवृत्ती हद्दपार करण्याची जबाबदारी आपल्याला सर्वांना येणार आहे. या महिषासुराचा वध करण्यासाठी अंबाबाई कटिबद्ध आहे आणि या अंबाबाईच्या पांढरीमध्ये कुठल्याही पद्धतीचा अहंकार खपवून घेतला जाणार नाही ही या पांढरीतली सर्वसामान्य माणसं दाखवून देतील, हा विश्वास सुद्धा मला तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे की येणारी विधानसभा आहे, विधानसभेच्या दरम्यान कुठल्याही कार्यकर्त्याच्या घराकडे बघण्याची हिंमत तुम्ही कराल तर गाठ माझ्याशी असेल हे सुद्धा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, काय करायचं आहे ते विधानसभेपर्यंतच करून घ्या, परत काय तुम्हाला मी करून देत नाही एवढी सुद्धा जबाबदारी मी तुम्हाला देतो.